नमस्कार, आज बघणार आहोत आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा आहे. त्यासाठी आपण गाजर घेतलेले आहे स्वच्छ धुवून.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बदाम, विलायची पावडर, तूप, साखर आणि दूध.
हे बघा, आपण या पद्धतीने गाजर किसून घेतलेला आहे. आता आपण कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी आणि त्याच्यामध्ये हे साजूक तूप घालून घेऊया. हे बघा, आपलं तूप कडकड झालेलं आहे. आता आपण याच्यात एक किसलेले गाजर टाकून घेऊया. आणि याला आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा आपल्याला कलर चेंज होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यात दूध टाकून घेऊया आणि दूध टाकल्यावर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट टाकून घेऊया, विलायची कूट, आता साखर टाकून घेऊया चवीनुसार. आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कमी गॅस करून पाच मिनिटं होऊ द्यायचं आहे झाकण ठेवून. हे बघा, आपला गाजराचा हलवा तयार आहे. बघा किती छान शिजलेला आहे. थोडंसं दाबून बघायचं शिजला का नाही. हे बघा किती छान शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया.